नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे YD Baba Ke Bol या युट्यूब चॅनलवरती. आमचं नाशिक लय भारी, आमचं पुणे लय भारी, आमचं मुंबई लय भारी, सगळंच लय भारी, पण सगळ्यात जगात भारी ते आमची नगरी. आणि म्हणूनच आज नगरमधले सगळेच इन्फ्लुएन्सरला घेता घेता आज आपण आलेलो आहोत Aditya Dere यांना. थोडक्यात Aditya Dere एक ब्रँड, त्यांनाच आपल्या पेजवरती घेऊन आणि मनसोक्त गप्पा मारायला, खास करून असे मुद्दे जसं की आदित्यची जीएफ आहे की नाही, त्याच सोबत आदित्य महिन्याला किती पैसे कमवतो, त्याच सोबत इंस्टाग्राम असेल किंवा युट्यूब असेल याच्यावरती ग्रोथ कशी करायची, या सगळ्या गोष्टींच्या टिप्स आज आपल्याला Aditya Dere सोबत या ठिकाणी डिस्कस करायच्या आहेत. तर चला तर मित्रांनो, सुरुवात करूया, आदित्यला स्वागत करू. भरपूर जण मी तुमच्याशी बोलताना बघितलं की तुम्ही कुठेही गेले का तुम्हाला एक प्रश्न विचारला जातो, Kali Chappal घेतली का? तो नेमका विषय काय आहे बाबा?
अरे तर त्याचा विषय असा आहे का त्या गोष्टीला आपण जर जास्त दाखवत राहिलो ना तर ती गोष्ट सुद्धा फेमस होती. काळ्या चपलीचं काय माहिती का, मी पुण्याला गेलो होतो आणि पुण्याला काय नाही हो, आता माझी जी आई बरी वाईट चप्पल तर ती नव्हती, ती जी वावरत आपण ते कामात वापरतो ना काळी चप्पल, तर तीच घालून मी पुण्याला गेलो. अख्खं पुणे फिरलो, जेवढे मला फॉलो करणारे भेटले ना ते डायरेक्ट माय का पाहिजे आधी माझ्या काळ्या चपली का पाहिजे. अरे हो Aditya Dere, तू काळी चप्पल घालून आला का? अरे बापरे. म्हणजे जी वावरात मी चप्पल घालतो ते मी पुण्याला पण घेऊन गेलतो आणि एकदम साधं, म्हणजे काही फरक पडत नाही, एकदम नॉर्मल. म्हणजे तुमचं जे आहे ना ते तुम्ही दाखवा. जी तुमच्याकडं चांगलं घर असेल तर तुम्ही चांगलं याने ते दाखवा. असं काही नाही का तुम्ही खोटं दाखवा, तुमची गरिबी असेल तर ती दाखवा, काय फरक नाही पडत. जे रिअल आहे ना ते दाखवायचं हो फक्त.